मित्रांनो, आता जी सोयाबीनला जी शेंगाळीला जी खाणारी जी आळी लागत आहे, आता ही जी उंटाळी आहे आणि हे पाहू शकतो की आपण कशा पद्धतीने धावत आहे. तर ह्याच्या कंट्रोलसाठी आपल्याला हे कंट्रोल नावाचं एक औषध येते पवन ॲग्रोचे, हे औषध वापरणं महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे आपल्याला जी शेंगा भरणीची जी अवस्था आहे, ह्या अशा बऱ्याचशा प्रमाणामध्ये शेंगा लागली आहेत. आपण ह्याच्यामध्ये बारीक बारीक जी कवळी शेंगा असते ही पण परिपक्व भरण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये 05234 एक वरखत किंवा 0050 आणि जिब्रेलिक ॲसिड आणि बोरांचा वापर करायला काही हरकत नाही. आणि ह्या ज्या आळ्यांचा हा जो प्रकार जो आहे हिला आपण उंटाळी अशा पद्धतीने म्हणतो. पण ह्या आळ्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये बारीक बारीक शेंगा खाऊन आपल्या झाडाचं नुकसान करत असतात आणि आपल्याला ते कालांतरानं उत्पन्नाचा फटका बसतो. तर ह्याच्यासाठी आपण हे वापरणं महत्त्वाचं आहे. आणि फवारणीची ही जी शेवटचा जो अंतिम टप्पा आहे ह्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड, बोरॉन, 05234 किंवा 0050 हे खत वापरणे आणि आळीसाठी कंट्रोल किंवा दुसरंही कुठलंही कीटकनाशक आपण वापरू शकतो. आणि सोबत आपण हे सिलिकॉन बेस स्प्रेडर हे वापरणं महत्त्वाचं आहे, कारण आतमध्ये औषध शिरणं आणि झाडामध्ये जाणं हे पण महत्त्वाचं आहे.